श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. श्रावण महिन्याला व्रतवैकल्यांचा राजा असे म्हटले जाते. श्रावणातील व्रते जेवढी सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहेत, तितकीच नैसर्गिक आणि शास्त्राधार असणारी आहेत. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक श्री विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असते. श्रावण महिना हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना यासाठी सर्वोत्तम मानला आहे. श्रावण सोमवारी भगवान शिवाच्या शिवपिंडीवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी शिवपिंडीवर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्वही वेगळे आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली जाते. लग्न झाल्यावर सलग पहिली पाच वर्षे महाराष्ट्रात सुवासिनी स्त्रिया हे व्रत करतात. या व्रतामध्ये श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यापैकी एक एका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावण सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावण सोमवारी तिळ तिळाची एक मूठ असा हा क्रम असतो. ही मूठ वाहताना भगवान शिवांचे स्मरण करावे. पाच वर्षानंतर व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवपिंडीची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती करावी असे म्हटले जाते. हे व्रत करताना शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून शिवपिंडीवर बेलपत्र वाहावे. ही शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ते प्रत्येक महिलेने वाहावे असे सांगितले जाते. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोच तोचपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढच होते, मग ते ज्ञान असो किंवा अन्न. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान मिळते. मूठ मूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला समाधान, असे दुहेरी लाभ या व्रतवैकल्यातून होताना दिसतात. ज्यांना शिवमंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी घरीच शिवामूठ व्हावी. भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करून ती काढावी आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी असे सांगितले जाते.